विदर्भातील जंगल सफारी आता फुल झालेली आहे. ऑनलाईन बुकिंग दोन जानेवारीपर्यंत उपलब्ध नसणार आहे. ख्रिसमस सुट्टी आणि नववर्षाचं स्वागत या पार्श्वभूमीवर विदर्भातील जंगल सफारी फुल झाल्यात. ताडोबा पेंचमधील सर्व सफारी गेटच्या ऑनलाईन बुकिंग आता दोन जानेवारीपर्यंत उपलब्ध नाहीत. सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांची आता पसंती जंगल आणि आजूबाजूच्या परिसरात दिसून येते. प्रमुख सफारी गेटच्या आजूबाजूचे सर्व रिसॉर्ट फुल झालेले आहेत. त्यांची शुल्क ही आता प्रचंड वाढलेली आहेत. एकीकडे सफारीला जातानाच लागणारा खर्च वाढला असला तरी नव्या ट्रेंडनुसार जंगलात ख्रिसमस सुट्टी आणि सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाची स्वागत करण्यासाठी पर्यटकांचा कल मात्र मोठ्या प्रमाणात दिसून येतोय.